मंडळी, कोल्हापूर आणि अंबाबाई मंदिर हे दोन शब्द जवळपास समानार्थी वाटावेत इतकं या शहराचं आणि मंदिराचं नातं एकमेकात गुंफलेलं आहे. कोल्हापूरच्या मंदिराचा उल्लेख कधी अंबाबाई कधी महालक्ष्मी असा केला जातो. गेली अनेक शतके कोल्हापूरच्या देवीच्या दर्शनासाठी लाखो लोक शहरात येत असतात. मंदिराचा इतिहास प्राचीन तर आहेच, पण या मंदिरानं अनेक शतकांचा इतिहास घडताना पाहिला आहे. कोल्हापूर शहराची किंवा सुरुवातीच्या काळातील वस्तीची सुरुवात पंचगंगा नदीच्या काठावर झाली असं ब्रह्मपुरी टेकडीवर मिळालेल्या अवशेषांवरून सांगता येतं. राष्ट्रकुटांनी ब्रह्मपुरी, उत्तरेश्वर, कोलखंडोबा, रंकाळा, पद्माळा आणि रावणेश्वर या मूळ 6 गावांना सांधून त्यांच्या मध्यवर्ती महालक्ष्मी म्हणजेच अंबाबाईचे देऊळ 9व्या शतकात पूर्णत्वास नेलं अशी मराठी विश्वकोशात नोंद आहे. मंडळी, आज या अंबाबाई महालक्ष्मी मंदिराचा इतिहास विचार करायला गेलो तर पौराणिक आणि ज्ञात ऐतिहासिक पुरावे यांचा दोन्हींचा विचार करावा लागतो. पुराणातही त्याचे उल्लेख आहेत आणि काही कागदोपत्री पुराव्यांवरही इतिहास लिहिला गेला आहे. मंदिराचा गर्भागार कर्णदेव नावाच्या चालुक्याच्या सुभेदारानं 624 मध्ये बांधलं आणि नंतर शिलाहारांच्या मारसिंह नावाच्या राजानं या मंदिराचा विस्तार केला व त्याच्याच वंशातल्या गंडरादित्यानं मंदिरावर कळस चढवला असं मानलं जातं. यादवांच्या राजवटीत 13व्या शतकात मुख्य मंदिराला महाकाली व महासरस्वती या देवतांची मंदिरं जोडली गेली. खरं तर महालक्ष्मी मंदिराच्या आसमंतात अनेक देवतांची मंदिर आहेत. मुसलमानी राजवटीत या मंदिराला वाईट दिवस आले होते, पण छत्रपतींचं राज्य स्थिरावल्यावर या मंदिराचा तसंच तिथल्या देवतांच्या मूर्तीचाही अज्ञातवास संपला असं म्हणतात. लक्ष्मीबद्दल मराठी विश्वकोशात काही नोंदी सापडतात. ऋग्वेदाच्या परिशिष्ट म्हणून समजल्या जाणाऱ्या श्रीसुक्ताची देवता श्री म्हणजे लक्ष्मी होय, कारण श्रीसुक्तानेच लक्ष्मीची उपासना केली जाते. श्री किंवा लक्ष्मी ही संपत्तीची अधिष्ठात्री देवता. ही स्वयंप्रकाशी, हिरण्मयी, अश्वरथ गजादी संपत्तीची स्वामिनी, पद्मनिवासिनी आणि पद्ममाला धारण करणारी म्हणून प्रसिद्ध आहे. ही लक्ष्मी दारिद्र्याचा नाश करते. सर्व भूतांवर सत्ता चालविणारी लक्ष्मी मनाच्या इच्छा पूर्ण करते, वाणीच्या सत्याची प्राप्ती करून देते. कर्दम आणि चिखलीत ही लक्ष्मीच्या पुत्रांची नावे श्रीसुक्तात निर्दिष्ट आहेत. श्रीसुक्तातील प्रक्षिप्त म्हणून समजल्या जाणाऱ्या मंत्रात लक्ष्मीचे विष्णुपत्नी, माधवप्रिया, अच्युत वल्लभा असे उल्लेख येतात. तिला महालक्ष्मी असेही म्हटले आहे. ती विष्णू मनोनुकूला असून क्षीरसमुद्राची राजकन्या होय. धनधान्य, धैर्य, शौर्य, विद्या, कीर्ती, विजय व राज्य अशा अष्टलक्ष्मी रूपातही ती पूजनीय मानली जाते. सिद्धलक्ष्मी, मोक्षलक्ष्मी, जयलक्ष्मी इत्यादी लक्ष्मीचीच रूपे आहेत. मंडळी, कोल्हापुरातील महालक्ष्मी म्हणजे अंबाबाई. हिचा उल्लेख पुराणात देखील सापडतो. ही 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. इथे बरीच प्राचीन मंदिरे आहेत. कोकणचा राजा कर्णदेव कोल्हापुरात आल्यावर ही मूर्ती एका लहानशा मंदिरात होती. त्याने इथल्या मंदिराच्या बाजूस स्वच्छता करवून मंदिराला प्रकाशात आणले.
वास्तुशास्त्राच्या बांधणीनुसार चालुक्य राजवटीत मंदिराचे बांधकाम केले गेले. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधण्यात आले असून या मंदिराला चक्क 5 कळस आहेत. जुन्या मंदिरातील खांबाला गरुड खांब म्हणतात. पुराणानुसार आदिशक्तीची 108 ठिकाणे आहेत. त्यांच्यापैकीच करवीर क्षेत्रास विशेष महत्त्व आहे. इथे इच्छापूर्तीसोबतच मनशांतीही मिळते. त्यामुळेच उत्तर काशीपेक्षाही या ठिकाणास महत्त्व आहे असा भाविकांचा विश्वास आहे. श्री महालक्ष्मी व भगवान विष्णूंचे वास्तव्य करवीर भागात असल्याची श्रद्धा आहे. हे श्री महालक्ष्मीची मूर्ती रत्नजडित खड्यांपासून घडविण्यात आली असून ती जवळपास 5 ते 6 हजार वर्षांपूर्वीची असावी असे बोलले जाते. या मंदिराच्या कोरीव कामामध्ये वेगवेगळे वेद मंत्र कोरले आहेत. या देवीची मूर्ती किमतीच्या दगडाची असून वजनाला 40 किलोग्रॅमची आहे. मूर्ती घडवताना हिरक नावाचा धातू मिसळला आहे. हे मंदिर चौकोनी दगडांच्या तुकड्यावर उभारले गेले आहे. या मूर्तीला 4 हात असून एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात ढाल आहे. उजव्या हातात खालील बाजूस महाळुंग आणि डाव्या हातात पानाचे ताट आहे. डोक्यावर मुकुट असून त्यावर शेषनागाची मूर्ती आहे. 17व्या शतकात या लहान मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. या मंदिराचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असतं. देवीची मूर्ती पश्चिमाभिमुख आहे आणि मंदिराच्या पश्चिमेकडील भिंतीवर छोटीशी खिडकी आहे. या मंदिरात साखर मिश्रित दुधाचं नैवेद्य करून 10 वाजता शेष आरती केली जाते. रात्री देवीच्या गाभाऱ्यात आरती केली जाते. त्यानंतर मुख्य दार आणि इतर दार बंद करतात. एकूण दिवसातून 5 वेळा आरती करतात. दररोज पहाटे 4:30 वाजता काकड आरती केली जाते. यावेळी भूरागातील धार्मिक गीत गायन होते. मंगला आरतीनंतर सकाळी 8च्या सुमारास महापूजा करण्यात येते. रोज रात्री 10च्या सुमारास शेजारती होते. यावेळी गोड दुधाचा प्रसाद असतो. गाभाऱ्यात आरती करण्यात येते व यावेळी देवीला निद्रा यावी म्हणून विशेष आराधना केली जाते. महाकालेश्री यंत्र, महागणपती व महासरस्वती ही आरती व नैवेद्य दाखविण्यात येतो. मंदिर परिसरातील सर्व 87 मंदिरांना आरती ओवाळण्यात येते. जर एक दिवस महापूजा झालेली नसल्यास दुधाने आंघोळ घातली जाते. प्रत्येक शुक्रवारी देवीला विशेष नैवेद्य दाखवला जातो. काही सणासुदीला या मंदिराला वेगवेगळ्या पद्धतीने प्रकाशमय केले जाते. दिवाळीच्या कार्तिक महिन्यापासून ते पौर्णिमेपर्यंत वेगवेगळे उत्सव साजरे केले जातात. दरवर्षी वर्षातून दोनदा साजरा होणारा किरणोत्सव हा सोहळा या मंदिराचे वैशिष्ट्य आहे. दरवर्षी मार्च आणि नोव्हेंबरमध्ये हा सोहळा साजरा केला जातो. ठराविक दिवशी उगवत्या सूर्याची किरणे महालक्ष्मीच्या पायांशी पडतात. हा सोहळा पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी हजारो भाविक आवर्जून कोल्हापूरमध्ये येत असतात.
याशिवाय रथोत्सव, अष्टमी जागर, ग्रहण, गोकुळाष्टमीला विशेष आरती केली जाते. भारतातील महत्त्वाच्या शहरांशी हे शहर जोडले गेले आहे. शहरातून मंदिरापर्यंत ही वाहतुकीची व्यवस्था अगदी उत्तम आहे. पौराणिक ग्रंथानुसार Karvir nivasini श्री महालक्ष्मीचे स्वरूप हे आदिशक्तीचे मूळ पीठ असल्याने देवीचे मूर्तीचे वर्णन अन्य कोणत्याही स्त्री देवतेच्या वर्णनाशी जुळत नाही. ही त्रिगुणात्मक देवता कोणत्याही पुरुष देवतेची पत्नी नाही. कोल्हापुरातील श्री महालक्ष्मीची सध्या अस्तित्वात असलेली मूर्ती 1715 साली स्वप्नदृष्टांताने बसवण्यात आली. याआधी येथे असणारी मूर्ती कशी होती याचे वर्णन मंदिर परिसरातील शिलालेख, आरत्या, सप्तशतीतील राधानिरहस्य या ग्रंथात पाहायला मिळते. मूर्तीच्या मस्तकावर नागलिंग, योनी ही काल, पुरुष आणि प्रकृती म्हणजे शिवशक्ती या तीन तत्वांची प्रतीके आहेत. एका हातात बीजफल म्हाळुंगफळ, दुसऱ्या हातात पानपात्र आणि दोन हातात गदा, ढाल ही आयुधे आहेत. तिच्यापासून ब्रह्मा, विष्णू, महेश निर्माण झाल्याने डोक्यावर शिव, हृदयात नारायण व चरणात ब्रह्मस्वरूप अशी त्रिगुणात्मिक आहे. ही देवी शाक्त संप्रदायाची आद्यशक्ती आहे, म्हणून ती सिंहवाहिनी आहे. 12व्या शतकात शिलाहार राजा भोज याचा आश्रित हेमाद्री याने लिहिलेल्या चतुर्वर्ग चिंतामणी या ग्रंथात आद्यशक्ती वर्णनाची मूर्ती फक्त करवीरातच घडवली जावी असा नियम घालून दिल्याचा उल्लेख आहे. ही देवी राष्ट्रकूट, शालिवाहन, देवगिरीचे यादव, चालुक्य या साऱ्या मराठा सम्राटांचे कुलदैवत आहे. तिला युद्धदेवता सुद्धा मानले जाते. मंदिरातील सरस्वतीची मूर्ती ही वास्तविक महिषासूर मर्दिनीची असल्याचे बोलले जाते, तर काली हे दुर्गेचेच रूप आहे. त्यामुळे या तीनही देवता अंबेचे स्वरूप आहेत. उपासकांनी आपल्या उपास्य देवता या मूर्तीत पाहिल्याने या देवीची जैनांमध्ये पद्मावती, शैव संप्रदायामध्ये शिवपत्नी पार्वती, लक्ष्मी या रूपात उपासना होत गेली. त्या त्या कालखंडात समाजावर प्रभुत्व असलेल्या राजकर्त्यांचा प्रभाव देवीच्या उपासनेवर पडला. दक्षिणेत मातृशक्ती देवतेची उपासना करणारा वर्ग म्हणजे कौल संप्रदाय. मंदिराच्या उपासना पद्धतीत याच्या पाऊलखुणा आढळतात. मंडळी, कोल्हापूरच्या नावामागे एक प्रचलित समज आहे. ब्रह्मदेवांना तीन पुत्र होते, गे, लावण आणि कोल्ह. उत्तर भारतातील गया येथे गे यांचे निधन झाले. लवणाचा मृत्यू लोणार सरोवराजवळील विदर्भात झाला. त्यांचा भाऊ कोल्हासूर याला राक्षस केशीतील लढण्यासाठी रक्षालयात आजचे कोल्हापूर पाठवण्यात आले. कोल्हासूर हा युद्ध जिंकून या प्रदेशाचा राजा झाला. त्याला आणि त्याची पत्नी कदंब, तिचे नाव कळंबा गावाला दिलेले आहे. ते कोल्हापूर शहरापासून अगदी जवळ आहे. यांना चार मुले होती, करवीर, विशाल, कुलंधक आणि लज्जासूर. कोल्हासुराने आपले राज्य आपल्या चार पुत्रांच्या स्वाधीन केले आणि तो वनात गेला, जिथे त्याने संन्यास सुरू केला. त्याच्या चार मुलांनी लोकांना त्रास देण्यास सुरुवात केली. भगवान शंकराने करवीरासुराचा वध करून आपले शस्त्र म्हणजे त्रिशूल खाली ठेवले. कालांतराने ही ठिकाणे करवीरेश्वर आणि शूलेश्वर म्हणून प्रसिद्ध झाली.
त्यामुळे या शहराला करवीर असे नाव पडले. भगवान विष्णूने शिंगणापूर जवळ विशालासुराचा वध केला. या ठिकाणी विशाल तीर्थ निर्माण झाले. ब्रह्मदेवाने लज्जासुराचा वध केला आणि इंद्राने कुलंदकाचा वध केला. देवाने कोल्हासुराचा चार पुत्रांना मारल्यानंतर रागाने तो जंगलात परतला. त्याने पुन्हा सर्वोच्च देवीची पूजा केली आणि तिला 100 वर्षे हे स्थान सोडण्यास सांगितले. ती त्याला आशीर्वाद देऊन हिमालयात गेली. बहुधा ती वैष्णोदेवीला गेली असावी, कारण पिंडीच्या रूपात 3 पिंड अजूनही तिथे अस्तित्वात आहेत. कोल्हासुराने 100 वर्षांपासून स्थानिक लोकांना त्रास दिला आहे. राक्षसापासून मुक्ती मिळावी म्हणून सर्व देवांनी देवीला वेठीस धरले. केदारेश्वर, महारगळेश्वर, उज्ज्वलांबा आणि इतर सहकाऱ्यांसह देवी परतली. ती श्रीयाळा, आजची 32 शिराळा येथे राहिली. मंजूर 100 वर्षे पूर्ण होत असताना देवी कात्यायनी देवी महालक्ष्मीच्या स्वागतासाठी गेली. त्यांच्या भेटीचा आनंद ज्या ठिकाणी साजरा झाला ते म्हणजे मांगले गाव 32 शिराळाजवळ आहे. कोल्हापूरने करवीरच्या चारही बाजूंना 4 राक्षस नेमले. पूर्वेला रक्तलोल, दक्षिणेला रक्तबीज, पश्चिमेला रक्ताक्ष आणि उत्तरेला रक्तभोज. देवी लक्ष्मीने पूर्वेकडील करवीरवर आक्रमण केले. उज्ज्वलंबाने रक्तलोलचा वध केला आणि या प्रदेशाच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली. भैरव आणि कात्यायनी यांनी दक्षिणेत रक्तबीजचा पराभव केला. पश्चिमेला व रक्ताक्षाचा वध सिद्ध गणेशाने केला. उत्तरेकडे रक्तभोजाचा वध करण्यासाठी भगवान केदार केदारलिंग येथे प्रगट झाले. रक्ताक्षाचा वध चरपंतबाने केला. चरपंतबाला केदारलिंगाने चालवला होता. त्यानंतर कोल्हासूर या देव आणि दानवांमध्ये मोठे युद्ध झाले. कोल्हासूर पराक्रमाने लढला. भगवान शंकर कोल्हासुराच्या युद्ध कौशल्याने प्रभावित झाले आणि त्यांनी त्याची इच्छा विचारली. पुढे कोल्हासुराने विनंती केली की परमदेव, माझ्यावर कोपू नका आणि तिने मला महालक्ष्मीच्या रूपात 18 हातांनी मारावे. शेवटी देवी महालक्ष्मीने अश्विन शुद्ध पंचमीला कोल्हासुराचा वध केला. पुढे मृत्यूशय्येवर असताना कोल्हासुराने 3 इच्छा मागितल्या. प्रथम, या प्रदेशाला माझे नाव देणे. दुसरे, हा प्रदेश गयाप्रमाणेच पवित्र तीर्थक्षेत्र असावा. तिसरे, दरवर्षी तुम्ही माझ्यासाठी एक भोपळा मारला पाहिजे. त्यामुळे या प्रदेशाला कोल्हापूर असे नाव पडले. ही लढाई लक्ष्मीतीर्थ म्हणजे आजचे अयोध्या टॉकीज जवळ झाली. गदाधराचे मंदिर आजही येथे आहे. आणि तिसरे म्हणजे दरवर्षी अश्विन शुद्ध पंचमीला त्र्यंबुली देवीसमोर एक भोपळा म्हणजे कोल्हासूरचे प्रतिनिधित्व करणारा म्हणून मारला जातो. कोल्हापूर करवीर हे अतिशय पवित्र ठिकाण आहे. वेगवेगळ्या कालखंडात येथे विविध देवांचे दर्शन झाले. स्थान आणि देव आहेत. पद्मला तीर्थाच्या काठावर श्री नरसिंह, कात्यायनी मंदिराजवळ श्री परशुराम, रावणेश्वर तीर्थाजवळ श्री राम आणि जानकी, कृष्णाचे येथे अनेक ठिकाणी दर्शन झाले आहे. भगवान विश्वेश्वर देवीच्या उजव्या बाजूला राहतात. भगवान ब्रह्मदेवाने मंदिर पंचगंगा नदीच्या काठी आहे. भगवान कपिलेश्वर हे कोल्हापूरचे ग्रामदैवत आहेत. या पवित्र स्थानावर कर्दम, अनुभूती, लोपामुद्रा, अगस्ती, पराशर, सत्यवती इत्यादी अनेक ऋषीमुनींचा आशीर्वाद आहे.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे करवीर हे अनुसयाचे मातृगृह आहे. अनुसया ही भगवान दत्तांची आई आहे. हे एकमेव कारण आहे भगवान दत्त रोज दुपारी प्रगट होतात आणि भिक्षा उदरनिर्वाहासाठी भिक्षा मागतात. मनाने स्मरण केल्यास भक्तांना कोल्हापुरात वास्तव करण्याची प्रथा मिळेल, असे वचन देवी महालक्ष्मीने दिले आहे.